रसिक मित्र हो, वाचनामध्ये आलेला एक अप्रतिम आणि हृदयस्पर्शी असा लेख, आई वडिलांचे आई वडिल होता आलं पाहिजे. मित्र हो, एक दिवस येतो आणि दोघांपैकी एकाला घेऊन जातो. जो जातो तो सुटतो. परीक्षा असते मागे राहणाऱ्याची. कोण अगोदर जाणार, कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत आहे. जो मागे राहतो ना त्याला आठवणी येणं, अश्रू येणं हे अगदी स्वाभाविक असतं. पण आता प्रश्न असा असतो की आसवं हे रडणं थांबवायचं कोणी? मागे राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कुणी जवळ घ्यायचं? पाठीवरून हात कोणी फिरवायचा? निश्चितपणे ही जबाबदारी असते मुलांची, मुलींची, सुनांची. थोडक्यात काय तर दोघांपैकी एक जण गेल्यानंतर मुला मुलींनाच आपल्या आई वडिलांचे आई वडील होता आलं पाहिजे. मित्रांनो, लक्षात ठेवा, लहानपणी आई वडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात. आजारपणात अनेक रात्री जागून काढलेल्या असतात. स्वतः उपाशी राहून काही बाई खाऊन आपल्याला आवडीचे घास भरवलेले असतात. परवडत नसलेली खेळणी आणि आवडीचे कपडे घेतलेले असतात. म्हणून आता ही आपली जबाबदारी असते त्यांच्यासारखंच निस्वार्थ प्रेम करण्याची. असं झालं तरच ते जगू शकतील. नसता तो माणूस म्हणजे वडील किंवा ती स्त्री म्हणजे आई तुटून जाऊ शकते मित्रांनो, कोलमडून पडू शकते. आणि ही जबाबदारी फक्त मुलं, मुली आणि सुना यांचीच असते असं नाही, तर ती जबाबदारी प्रत्येक नातेवाईकांची, परिचिताची, मित्रमैत्रिणींची, सर्वांची असते अगदी. फक्त छत, जेवण खाणं आणि सुविधा देऊन ही जबाबदारी संपत नाही, तर अशा व्यक्तींना आपल्याला वेळ आणि प्रेम द्यावेच लागेल, तरच ही माणसं जगू शकतील. आयुष्याचा जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय मित्रांनो? अहो, हे दुःख शब्दांच्या आणि अश्रूंच्या खूप खूप पलीकडचं असतं. म्हणून अशा व्यक्तींना समजून घ्या. केवळ माया, प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते. ती जरूर पूर्ण करा. त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या. उद्या उद्या हा प्रसंग कोणावरही येऊ शकतो. म्हणून नेहमी सर्वांशी प्रेमानं, मायेनं आणि आपुलकीने वागा. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.